सोलापूरच्या बेगमपेठ परिसरात आज महापालिकेने मोठी अतिक्रमणविरोधी कारवाई केली. फुटपाथ आणि रस्त्यावर अनधिकृतरित्या करण्यात आलेल्या बांधकामे हटविण्यात आली. विशेष म्हणजे कारवाई दरम्यान मनपा अधिकारी आणि काही स्थानिकांमध्ये शाब्दिक वादही रंगला. बेगमपेठ सारख्या व्यापारदृष्ट्या महत्त्वाच्या भागात गेल्या काही दिवसांपासून पदचारी मार्ग आणि रस्त्यावर अतिक्रमण वाढल्याच्या तक्रारी नागरिकांनी नागरिकांनी महापालिकेकडे केल्या होत्या. त्यानंतर मनपा अतिक्रमण विभागाने पोलीस बंदोबस्तासह आज सकाळी धडक कारवाई सुरू केली. संबंधितांना नोटीस दाखवल्यानंतर पथकाने लोखंडी फ्रेम्स, शेड्स आणि फुटपाथवरील अन्य बांधकामे हटविण्याचे काम सुरू केले. जवळपास एक तासाहून अधिक काळ चाललेल्या या कारवाईत संपूर्ण अतिक्रमण जमीनदोस्त करण्यात आला. कारवाई दरम्यान काही स्थानिकांनी महापालिकेवर अचानक कारवाईचे आरोप करत विरोध केला. यामुळे परिसरात काही वेळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि कारवाई सुरळीत पार पडली. मनपा अतिक्रमण विभागाने पुन्हा एकदा स्पष्ट इशारा दिला आहे, फुटपाथ आणि रस्ता हा सार्वजनिक मालमत्ता असून अतिक्रमण केल्यास कठोर कारवाई केली जाईल.
त्यांच्याकडून तुम्ही बाईट घ्या, माझ्याकडून बाईट घेण्यापेक्षा आमच्या वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठाकडून बाईट घ्या.
मग आता सांगितल्याप्रमाणे आठ दिवसात होईल कारवाई?
शंभर टक्के आम्ही ते अभिप्रायासाठी पाठवलेलं आहे.
हां.
अभिप्राय आल्यानंतर कायदेशीर जी कारवाई करायची आम्ही करतो. त्यामध्ये लोकांनी संभ्रमात राहू नये आणि संभ्रम निर्माण पण करू नये. आम्ही दिले गरिबावर कारवाई व्हायली, श्रीमंतावर होईना, आम्हाला कुणाचं काही घेणं देणं नाही. महानगरपालिकेच्या जागेवर किंवा फुटपाथवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण थोडा वेळ लागेल, आठ दहा दिवस वेळ लागते, पण कारवाई शंभर टक्के सोलापूर शहरामध्ये होणारच.
परंतु साहेब, तुम्ही आत्ता आलात, अ, काही जॉईनिंग झाली, परंतु हे गेल्या दीड ते दोन वर्षापासून हे रस्त्यावर अतिक्रमण आहे. मग महापालिकेला दिसलं नाही का हे अतिक्रमण?
ते आता मी त्याच्यावर बोलू शकत नाही, प्रशासन त्यांचं काम करते. आता मी बी प्र-, आलोय, आता ते होईल, तुम्ही म्हण तुमच्या तक्रारीचं निवारण होईल.